नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
शरद पवारांनी नगर जिल्ह्याचं वाटोळं केलं, राधाकृष्ण विखेंची सडकून टीका. Covishield लसीमुळे रक्ताच्या गुठळ्या अन् हार्ट अटॅक! सर्वोच्च न्यायालयात याचिका, कंपनीचीही कबुली. सिद्धू मूसेवालाचा मारेकरी गोल्डी ब्रारची हत्या, अमेरिकेत घातल्या गोळ्या. फसव्या प्रवृत्तीला खड्यासारखं बाजूला करा, शरद पवारांची मतदारांना साद. मोहिते पाटलांनी साथ सोडली तरी मतांची बेरीज होणार. हे सर्व उमेदवार तुम्हाला किरीट सोमय्यांमुळे मिळाले, भ्रष्टाचारांच्या आरोपावरून महायुतीवर अनिल परबांचा घणाघात. अपेक्षितच उमेदवारी! मी अजिबात नाराज नाही, भुजबळ गोडसेंच्या उमेदवारीवर खूश. गणित मायनस नाही प्लस झालंय, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी सांगितला नवा फॉर्म्युला. T20 World Cup: आम्ही फटाकेही घेतले आहेत पण… 15 खेळाडूंमध्ये स्थान न मिळाल्याने रिंकूचे वडील भावूक. धैर्यशील मोहिते पाटलांसाठी माढा अवघड ठरण्याची शक्यता, राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केले मत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.